नमस्कार मित्रांनो, काही गोष्टी इतक्या भयानक असतात की त्यांचा विचार जरी केला तरी अंगावर काटा येतो. अशीच एक कथा आज तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुण्यातील होळकर ब्रिज हा केवळ एक ऐतिहासिक पूल नाही तर अनेक रहस्यमय घटनांचा साक्षीदार आहे. लोक सांगतात की रात्री येथे अज्ञात सावल्या दिसतात, एकटी आई रडताना दिसते आणि काही जणांनी तर इथे अपघातानंतर विचित्र अनुभवही घेतले आहेत. ही गोष्ट आहे अमोल आणि श्रद्धा या तरुण जोडप्याची, ज्यांनी या ब्रिजवर एक भयानक अनुभव घेतला. असा अनुभव जो त्यांना कायमचा आठवणीत राहील. 1980च्या दशकात एका आईने आपल्या 5 वर्षाच्या मुलासह या पुलावरून आत्महत्या केली असं सांगितलं जातं. त्या दिवशी संध्याकाळी ती स्त्री मुलाला घेऊन ब्रिजवरून जात होती. अचानक एका भरधाव कारने तिच्या मुलाला जोरात उडवलं. लोक मदतीला धावले, पण मुलगा गंभीर जखमी झाला होता. त्या आईने मुलाला कवेत घेतलं आणि काही वेळातच त्याने तिच्या हातात प्राण सोडला. दुःखाने वेडी झालेल्या त्या आईने कोणाचंही न ऐकता पुलावरून उडी मारली आणि स्वतःचा जीव दिला. त्या दिवसापासून रात्रीच्या वेळी लोकांना पुलावर एक स्त्री भटकताना दिसते. काही जण सांगतात की ती हळू आवाजात मुलाचं नाव हाक मारते आणि काहींच्या मते ती चालताना अचानक अदृश्य होते. अमोल आणि श्रद्धा हे मुंबईहून पुण्याला आले होते. दोघंही ॲडव्हेंचर लवर्स होते आणि त्यांना भुताटकीच्या जागाबद्दल खूप कुतूहल होता. त्या रात्री 11 वाजता ते आपल्या कारने पुण्याच्या कोरेगाव पार्कमधून परतत होते. त्यांना एका मित्राने सांगितलं होतं की होळकर ब्रिज रात्री जाणं टाळा, पण त्यांच्या मनात वेगळाच उत्साह होता. चल, आपण हा ब्रिज बघून येऊ, लोक उगाच घाबरतात, अमोल म्हणाला. श्रद्धा थोडी संशयक होती, पण तिने होकार दिला. ते ब्रिजवर पोहोचले तेव्हा तिथे एकही गाडी नव्हती. फक्त स्ट्रीट लाईटच्या मंद प्रकाशात एक स्त्री उभी दिसत होती.
तिचे कपडे जुनाट होते, केस अस्ताव्यस्त होते आणि ती हळूहळू रस्त्याच्या मध्ये उभी राहिली होती. अमोलने गाडीचा वेग कमी केला. काय झाले वहिनी, काय मदत पाहिजे का? श्रद्धाने विचारलं. ती स्त्री काही बोलली नाही. फक्त तिचे लालसर डोळे त्यांच्याकडे स्थिर होते. काहीतरी गडबड आहे, निघूया इथून, श्रद्धाने दडपणाखाली म्हणलं. अमोलने गाडी पुढे घातली, पण तेवढ्यात अचानक ती बाई त्यांच्या समोर आली. ती हवेत तरंगत होती. तिचे डोळे अमोलकडे रोखलेले होते आणि तिच्या तोंडातून एक वेदनादायक किंकाळी बाहेर पडली. अमोल आणि श्रद्धा पूर्णपणे घाबरले. त्यांनी वेगाने गाडी पुढे नेली. त्यांना वाटलं की आता ते सेफ आहेत. पण श्रद्धाने अचानक आरशात पाहिलं आणि तिचा हात थंड पडला. गाडीच्या बॅकसीटवर तीच बाई बसली होती. ती पुन्हा पुटपुटत होती, माझा मुलगा कुठं आहे? मला तो सापडत नाही. अमोल घामाघूम झाला आणि गाडीचा वेग वाढवला. श्रद्धा ओरडत होती. त्याच वेळी एक मोठा ट्रक त्यांच्या दिशेने येत होता. अमोलने स्टेअरिंग वळवलं आणि गाडी एका झाडावर आदळली. क्षणभर सगळं स्तब्ध झालं. जेव्हा अमोल आणि श्रद्धा भानावर आले तेव्हा बॅकसीट रिकामी होती. त्या ठिकाणी काहीही नव्हतं. ना ती बाई, ना तिचा आवाज, पण त्यांच्या गाडीचा मागचा दरवाजा उघडाच होता. तेवढ्यात एका वृद्ध गृहस्थाने त्यांना मदतीला येत विचारलं, तुम्ही ब्रिजवरून आलात का? अमोल आणि श्रद्धाने मान हलवली. तुम्ही वाचलात, पण प्रत्येक जण एवढा नशीबवान नसतो, ते हळू आवाजात म्हणाले. अमोल आणि श्रद्धा तिथून निघाले. पण गाडीत बसल्यावर श्रद्धाने एक गोष्ट लक्षात घेतली. बॅकसीटवर कोणीतरी बसल्यासारखं भार जाणवत होता. अमोल गाडी थांबव, ती ओरडली. अमोलने गाडी जोरात ब्रेक लावली. दोघंही मागे वळले, पण बॅकसीट रिकामी होती. त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि गुपचूप गाडी घरी नेली. पण खरी भीती पुढे होती. त्या रात्री श्रद्धाला झोप लागत नव्हती. तिच्या कानात अजूनही तोच आवाज घुमत होता. माझा मुलगा कुठं आहे? मला माझा मुलगा परत दे. ती घाबरून उठली आणि अमोल आणि श्रद्धाने हे सर्व अनुभव घेतल्यावर त्यांनी होळकर ब्रिजचा इतिहास शोधला. जेव्हा त्यांना समजलं की होळकर ब्रिज हा पुण्यातील खडकी भागात असलेला एक ब्रिटिशकालीन पूल आहे, जो होळकर राजवटीच्या काळात बांधला गेला. हा पूल जुन्या ब्रिटिश छावणी परिसराला पुण्याच्या मुख्य भागाशी जोडतो. त्याच्याजवळ एक जुनाट कब्रस्तान आहे. या पुलावर रात्री प्रवास करणाऱ्या अनेकांनी विचित्र सावल्या, अनोळखी आकृती आणि लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकल्याचे सांगितले आहे. काही लोकांच्या मते गाड्यांचे इंजन अचानक बंद होते आणि त्या भागातून बाहेर पडल्यावरच चालू होते. याच कारणामुळे होळकर ब्रिज हा पुण्यातील सर्वात भयावह ठिकाणापैकी एक मानला जातो. तेव्हा त्यांना सगळ्या गोष्टीचा एकत्र अंदाज लागला. ज्या स्त्रीच्या आत्म्याला त्यांनी पाहिलं ती कोण होती? तिच्या दुःखाचा शेवट कधी होणार? की अजून कोणीतरी तिच्या शोधात गायब होणार? तर ही होती आजची भयकथा. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा, कारण खरी भीती अजून बाकी आहे.